जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. राज्यात भरात एक जुलै दोन हजार चोवीस पासून सुरू झालेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी राज्यभरात एकवीस ते साठ वर्षे वयोगटातील तरुणी व महिलांची कागदपत्रे मिळविण्यासाठी नंदुरबार शहरातील तसेच जिल्ह्यातील सेतुकेंद्रे, तलाठी कार्यालय, ग्रामसेवकांची कार्यालय, सायबर कॅफे, झेरॉक्स या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर गर्दी केल्याचे चित्र गेल्या दोन दिवसापासून दृष्टीस पडत आहे. नंदुरबार शहरात आज बाजाराचा दिवस असल्याने नंदुरबार शहर परिसरातील व तालुक्यातील महिला व युवती यांनी योजनेसाठी लागणाऱ्या कागदपत्रांची जुळवाजुळव करण्यासाठी आज सकाळपासूनच शहरातील विविध सेतुकेंद्र, सायबर कॅफे, तलाठी कार्यालय तसेच स्वयंघोषणापत्र करण्यासाठी स्टॅम्प यांच्या कार्यालयात मोठ्या प्रमाणावर गर्दी करण्यात आल्याचे दिसून आले होते. तर नंदुरबार शहरात यासाठी लागणाऱ्या कागदपत्रांची जुळवाजुळव करण्यासाठी शहरातील विविध घाऊक व किरकोळ विक्रेत्या दुकानांवर फॉर्मची विक्री मोठ्या प्रमाणात होताना दिसून आली. तर सदरचे फॉर्म ह्या अव्वच्या सव्वा भावाने विक्री होत असल्याचे चित्र दिसून येत होते. त्याचप्रमाणे ग्रामीण भागातील महिलांनी फॉर्म खरेदी करण्यासाठी देखील मोठी गर्दी केल्याचे चित्र दिसून येत होते. एकंदरीतच एक जुलै ते जुलै पंधरा असा हा अर्ज दाखल करण्याचा कालावधी असल्याने विहित दिलेल्या वेळेत आपला अर्ज दाखल करण्यासाठी व त्यासाठी लागणाऱ्या कागदपत्रांची व दाखल्यांसाठी जुळवणी करताना महिलांसह त्यांच्या नातेवाईकांची मोठी दमछाक होत असतानाचे चित्र आज नंदुरबार शहरातील विविध ठिकाणी दिसून आले होते. तर नंदुरबार शहरातीलच काही या योजनेचे फॉर्म विक्रेते, फॉर्म भरून घेणारे सायबर कॅफे, झेरॉक्स मशीनवरून झेरॉक्स काढून देणारे, त्याचप्रमाणे तलाठी कार्यालय व स्टॅम्प सेंटर यांच्या माध्यमातून हे सर्व कागदपत्रांची जुळवाजुळव करण्यासाठी अव्वाच्या सव्वा रक्कम वसूल करण्यात येत असल्याचे चित्र दिसून येत होते. परंतु गरजवंताला अक्कल नसते, त्याचा अनुभव आज प्रत्येक अर्ज दाखल करणाऱ्या लाभार्थ्यांना पाहावयास मिळत होता. चक्क एक ते दोन रुपये किंमत असलेला अर्ज हा तब्बल तीस ते चाळीस रुपयांपर्यंत कोरे अर्ज विक्री होत असल्याचे शहरातील काही ठिकाणी दिसून येत होते. तर बहुतांश सेतू केंद्र व सायबर कॅफेवर देखील ऑनलाईन अर्ज दाखल करण्यासाठी दोनशे पन्नास ते तीनशे रुपयापर्यंतची रक्कम लाभार्थ्यांकडून घेतली जात असल्याचे चित्र दृष्टीस पडत होते. तर काही दलालांमार्फत मोठ्या प्रमाणावर अव्वाच्या सव्वा भावाने फॉर्म विक्री करणे व भरून देणे यातून मोठी उलाढाल होत असल्याचे चित्र दृष्टीस पडत होते. एकंदरीतच या सर्व बाबी पाहता शासनाने आज सायंकाळी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील काही जाचक अटींची शिथिलता आणली व कागदपत्रांची जुळवणी कमी केली व अर्ज दाखल करण्याची तारीख ही ऑगस्ट एकतीस पर्यंत वाढवण्यात आल्याने काहीसा दिलासा या योजनेतील लाभार्थ्यांना मिळणार असल्याचे चित्र समोर आले आहे.
एकंदरीतच आज नंदुरबार शहराचा आज बाजाराचा दिवस असताना संपूर्ण नंदुरबार शहरातील विविध ठिकाणच्या सायबर कॅफे व सेतू केंद्रांवर मोठ्या प्रमाणावर महिला भगिनींसह नातेवाईकांनी गर्दी केल्याने त्या परिसराला मोठे बाजाराचे स्वरूप प्राप्त झाले होते. आज अक्षरशः नंदुरबार शहरातील सर्वच रस्ते गर्दीने जाम झाल्याचे काही काळ चित्र दिसून आले होते. शहरातील पंचायत समिती नजीक असलेल्या उड्डाणपुलापासून ते तहसील कार्यालयपर्यंतचा परिसर यावरून मार्गक्रमण करणाऱ्या वाहनांची मोठी कोंडी होऊन काही काळ वाहतूक खोळंबल्याचे चित्र दिसून आले होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.